जोपर्यंत जुने पैसे मिळत नाही तर ते सर्व कामावर आम्ही बहिष्कार टाकणार आहे. आम्ही या सर्व कामावर बहिष्कार टाकू. आम्ही स्वतःही कामं करणार नाही आणि कुणालाही कामं करू देणार नाही.
काय नेमकी भूमिका तुम्ही घेतली आहे? येणाऱ्या हिवाळी अधिवेशनावरच्या कामावर तुम्ही बहिष्कार टाकत आहे, काय नेमकं तुमच्या हे आहे, मागणी आहे?
मागण्या म्हणजे आमचं असं आहे की मागच्या हिवाळी अधिवेशनाचे कमीत कमी 120 ते 150 कोटी रुपयाचे देयके अजूनही लहान कॉन्ट्रॅक्टर्सचे शिल्लक आहेत आणि आम्ही वारंवार निवेदन देऊन आणि आंदोलन करूनही ते काही होत नाही आहे. आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला होता की दिवाळीच्या अगोदर आम्ही लहान कॉन्ट्रॅक्टरचे पेमेंट करणार आहे, परंतु एक वर्ष झाले हिवाळी अधिवेशनाच्या मागच्या वर्षीचे पैसे मिळाले नाही आहे. हे अधिवेशन पुन्हा तोंडावर आहे, त्याच्यामुळे जोपर्यंत जुने पैसे मिळत नाही तर नवीन कामांवर आम्ही संघटनेतर्फे असा निर्णय घेतलेला आहे की सर्व कामावर आम्ही बहिष्कार टाकणार आहे.
आता तुमचे जुने किती बिल थकीत आहे, नवीन किती बिल, नवीन किती असणार आहे, ते कामं पैशात नगदी करणार आहे, कशा पद्धतीने?
जुने कमीत कमी 120 कोटीचे हिवाळी अधिवेशनाचे बिलं थकीत आहे आणि यावर्षी पुन्हा 100 ते 150 कोटीपर्यंतचे अधिवेशनाचे कामं निघणार आहेत. तर एकंदरीत जर मागचीच थकबाकी मिळाली नाही तर कॉन्ट्रॅक्टर इतकं हवालदिल झालेलं आहे की ते कामही कुठे करणार आणि होऊ शकते की नवीन नवीन लोकं कामं करायला येतील, परंतु आमचे पेमेंट मिळत नसल्यामुळे आम्ही या सर्व कामावर बहिष्कार टाकू. आम्ही स्वतःही कामं करणार नाही आणि कुणालाही कामं करू देणार नाही, अशी भूमिका संघटनेने घेतलेली आहे.
काय तोडगा लवकरात लवकर काढला जावा असं वाटते? काय काहीतरी प्रमाणात पैसे मिळाले तर काम कराल, कसं भूमिका आहे?
तोडगा म्हणजे सरकारकडे इतकी सरकारची हालत चांगली आहे की ते केव्हाही एका मिनिटातही पैसे देऊ शकते, परंतु फायनान्स डिपार्टमेंटकडनं अजून फाईल आली नाही अशाच प्रकारचं आम्हाला प्रलोभन देत आहे की फायनान्समधनं फळून आम्ही पाठवलेलं आहे, मंजूर झाले नाही, मंजूर झाले नाही आहे, परंतु त्याचा पाठपुरवठा कोणी करत नाही आहे, त्याच्यामुळे ते पैसे थांबलेले आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.